नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? आ गए क्या मास्टर जी, छा गए क्या? यस, आवाज सांगा बरं मंडळी. हो, माझ्या जिवंत हृदयाच्या सडसडत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांना आवाज सांगा. आज विशेष अतिथी आहेत आपल्यासोबत मनीष मानकर सर. स अख्खा महाराष्ट्र त्यांना ओळखतो. खूप मोठे यूट्यूबर आहेत. ॲग्रिकल्चरच्या डिपार्टमेंटच्या मुलांसाठी तर खूप मोठं त्यांचं योगदान आहे. सोबतच महाराष्ट्रातल्या ग्रामीण शेतकरी, कष्टकरी, होतकरू, आर्थिक दुर्बल घटक, आदिवासी कुटुंबातील आणि जिथपर्यंत मोबाईलची रेंज पोहोचेल तिथपर्यंत अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी, नोकरी मिळवण्याची धडपड असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी मनीष मानकर सरांचे क्लास म्हणजे खूप मोठी पर्वणी आहे. राहुल भाऊ, धनश्रीजी, अमोल भाऊ, मिशन वर्दी, मिशन वर्दी जोरात काम करायचं आहे बरं का. पोलीस भरतीची बॅच मी आणि मनीष सर सोबत घेणार आहे, है ना, त्याच्यामुळे टेन्शन मत लो. आज सकाळचं गणिताचं लेक्चर पाहिलं की नाही आपलं? धुमाकूळ बिलकुल, काळ काम वेग अंतर जोरात चालू केलं बरं आपण आता. यस, मनीष मानकर सर, तुमचं स्वागत आहे आमच्या या छोट्याशा दरबारात. जेवढे लोक नवीन आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लेक्चर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आणि फी एकच आहे की आपलं त्या चॅनलला थंब द्या एक आणि दोन चार मित्रांपर्यंत पाठवा. तो पुढचे सांगतील. दोन हजार पंचवीसचे उर्वरित साडेतीन चार महिने आहेत. या उरलेल्या महिन्यात आणि येणाऱ्या काळात किती परीक्षा, कोणत्या परीक्षा आहेत पोलीस भरतीसोबत, त्या सर्वांची माहिती मनीष सर देणार आहे. सोबतच मनीष सर आणि मी तुमच्या सर्वांसाठी एक मराठीची, जी केची, अंकगणित आणि बुद्धिमत्ता अशी पोलीस भरतीची बॅच लॉन्च करतोय लवकरच आपल्या एस डब्ल्यू लाईव्ह या ॲपवर, है ना. सो ॲप बघा, S W L I V, है ना. वर्साटाईल असा कार्यक्रम असेल की सर मी मिळून आम्ही चारही विषय शिकवू शकतो दोघं, आम्ही चारही विषय तुम्हाला देऊ.
करता करता केव्हा जनरलच्या मुलांसाठी काम करायला लागलो मलाच कळालं नाही. आणि महाराष्ट्रातून एवढं मोठं प्रेम भेटलं की कुठलाही विषय असो सरळ सेवा भरतीचा, विद्यार्थी वेटिंगला असो, विद्यार्थी कुठल्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या मार्गामध्ये अडकला असो, त्याला न्याय देण्याचं काम मी आणि माझी टीम करत असते. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट असतील, वेगवेगळे विभाग असतील, तिथे चालणारे फ्रॉड असतील की विद्यार्थी दहा नंबरचा वरती आणला जातो, वरचा खाली टाकला जातो, ह्या गोष्टी घडू नये यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही कामं केलेत. तर सचिन सरांच्या घरी आलो होतो, सचिन सरांच्या स्टुडिओमध्ये आलो होतो. त्यांनी मला एक जबाबदारी दिली की मनीष सर, तुम्हाला आपल्या पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा मार्गदर्शन करायचं आहे, त्यांनासुद्धा सोबत घेऊन चालायचं आहे. मार्गदर्शन तर मी पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना करणारच, परंतु मला विद्यार्थ्यांना तुम्हाला एक सांगायचं आहे की येणारा जो काळ आहे हा सुवर्ण काळ तुमच्यासाठी असणार आहे. म्हणजे येणारे तीन महिने, मी फक्त डिसेंबरपर्यंत बोलतोय का, मला माहिती आहे ऑक्टोबर सप्टेंबर झाला की ऑक्टोबर येतो. ऑक्टोबरमध्ये काही जण म्हणतात पंधरा हजार, काही जण अठरा हजार. मी तुम्हाला जबरदस्त आकडा सांगतो, प्लस पदं येतील. मग सर जाहिराती बातम्यांमध्ये सोळाच हजार असतात, वीस हजार कसे बोलतात? तुम्हाला माहिती असेल की पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत सहा पोलीस स्टेशनला मान्यता भेटली. एका पोलीस स्टेशनला नाही म्हटलं तरी शंभर दोनशे पोलीस तिथं वाढतात. त्यामुळे ह्या जागा जर त्याच्यामध्ये ॲड करत गेल्या तर तुमची जवळपास पोलीस भरती ही वीस हजाराच्या वरती जाईल. त्यामुळे वीस हजार प्लस हा आकडा तुमचा पोलीस भरतीचा राहील, यात काहीही हरकत नाही. परंतु मग बाकी काय, तर बाकी सरळ सेवा सुद्धा येऊ शकतात का, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. बघा, काही ठिकाणी अशा निगेटिव्ह रुमर्स होतात की सरळ सेवेच्या भरती कशा काय येतील, आता तर जिल्हा परिषदच्या निवडणूक आहे, पंचायत समितीच्या निवडणूक आहे, महानगरपालिकेची निवडणूक आहे. मला एक सांगा मित्रांनो, तुम्ही सुद्धा बुद्धिमान आहे आणि सरकार आपल्यापेक्षा सुद्धा बुद्धिमान आहे, ठीक आहे. कारण जर त्यांनी मला सांगा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नंतर निवडणुका होऊन, रिझल्ट होऊन, मतदान होऊन जर त्यांनी जागा काढल्या, त्याचा काही फायदा आहे का? वोटिंगमध्ये कन्व्हर्जन होणार आहे का? नाही. तर मग त्यामुळे कुठलंही सरकार हा विचार करते की ॲटलिस्ट नाही परीक्षा आधी घेता आल्या आचारसंहितेच्या, ॲटलिस्ट जाहिराती टाकून द्यायच्या. त्याचा मी दाखला देतो तुम्हाला, उदाहरण देतो. विधानसभा आणि लोकसभा याच्या आधी तुमच्या सर्व जाहिराती आल्या, नंतर आल्या, त्या नंतर एक्झाम झाल्या. सेम तसंच गोष्ट आता होणार आहे. त्यामुळे फक्त पोलीस भरती आपण टार्गेट करत नाही, पोलीस भरती तर आहेच, तो मेन आहे आपला ऑब्जेक्ट, परंतु बाकीच्या भरती कुठल्या येतील तर तुम्हाला मी मेजर मेजर भरती सांगतो. तर बघा, पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पहिली नगर परिषद. नगर परिषद ही भरती शंभर टक्के येणार आहे. या भरतीचा टाइम टेबल सरकारने ऑलरेडी सेट केला होता. पंधरा जुलैला प्रत्येक जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी जाहिरात टाकणार होते, जाहिरात टाकणार होते, ठीक आहे. परंतु परंतु होते काय परंतु होते काय की जाहिरात आली नाही. कारण तुम्हाला माहिती आहे गव्हर्नमेंटचं कसं असते, कुठलीही गोष्ट वेळेवर होत नाही, त्यांना फक्त लोकांकडून वेळेवर पाहिजे, ठीक आहे. पण काही हरकत नाही. नगर परिषदची सर्वात ही पंचवीसशे प्लस पदं हे तलाठ्याचे तुमचे येऊ शकतात. दोन भरत्या मी तुम्हाला सांगितलं. आता काही मुलं म्हणतात की सर असंच तलाठ्यासारखं ग्रामीण भागामध्ये, रुरल भागामध्ये काम करणारं पद जे आहे ते आहे ग्रामपं ग्रामसेवक. तर ग्रामसेवकची जाहिरात येऊ शकते का? तर तुम्हाला मी माझं ताजं उदाहरण सांगतो मित्रांनो. माझा एक मित्र आहे, किंवा असं म्हणा की माझे क्लासमेट आहेत, वर्गमित्र आहेत, अर्जुन सर. त्यांना मी भेटलो मागच्या वेळेस दोन तीन दिवसाआधी साताऱ्यात. त्यांनी सांगितलं, सर मनीष सर, प्रत्येक पंचायत समितीमध्ये बीडीओच्या अंडर नाही म्हटलं तरी एका पंचायत समितीमध्ये दहा प्लस पदं ॲव्हरेजली रिक्त आहेतच. मग सतराशे पदं तुमचे ग्रामसेवकची येऊ शकतात. ठीक आहे. आणि हे पदं मी तुम्हाला का सांगतो तर बघा, या पदांचा विचार करा, हे पदं कुणाशी जुळलेले आहेत? हे पदं जुळलेले आहेत स्थानिक स्वराज्य संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचीच निवडणूक आहे. ठीक आहे. जर तुम्ही आता ग्रामपंचायत सोडली किंवा जिल्हा परिषद सोडली, जर तुम्ही महानगरपालिकेमध्ये गेले तर तुम्हाला महानगरपालिकेचे पदं दिसतील. उदाहरणार्थ डी एम ई आरची भरती, डी एम ई आरची भरती तुम्हाला सांगतो दोन हजार प्लस ह्या जागांची भरती ऑलरेडी सेट झाली आहे, पी डी एफ तयार आहे. आणि माझे जे सोर्स असतात ते चांगले, तुम्ही जाऊन बघा चॅनलवर, नाही तर माझ्या मी तुम्हाला सांगतो की मी जे बोलतो ती जाहिरात येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये पडते. तर तुम्हाला किती जाहिरात सांगितल्या? पोलीस भरती वीस हजार, तलाठी पंचवीसशे, ग्रामसेवक सतराशे, त्याच्यानंतर डी एम ई आरचे दोन हजार पदं. डी एम ई आरचे ऑलरेडी अकराशे पदांची जाहिरात आली आहे, परंतु डी एम ई आरचे दोन हजार पदांमध्ये तुमचे क्लर्क असतील, आरोग्यसेवक असू शकतात. त्यानंतर सर्वात मोठी जाहिरात ज्याबद्दल कोणीही बोलत नाही महाराष्ट्रात, ती जाहिरात तुम्हाला सांगतो. तर जिल्हा परिषद मित्रांनो, जिल्हा परिषद कोणी म्हणत नाही की जिल्हा परिषदची जाहिरात येऊ शकते का. आता मी याबद्दल तुम्हाला एक चांगली दाखल घेण्यासारखी दखल घेण्यासारखी गोष्ट सांगतो. बघा, येणाऱ्या निवडणूक जिल्हा परिषदची जाहिरात सर जर येणार असती तर सहा महिने मुदतवाढ एक्सटेन्शन भेटलं असतं का? तर नाही म्हणणार तुम्ही. परंतु तुम्हाला सांगतो, मला असं वाटते आणि माझे सोर्सेस म्हणतात की सत्तर ते ऐंशी टक्के काम जाहिरातीवर झालंय. छोटी का असे ना, परंतु जिल्हा परिषदची जाहिरात पुन्हा एकदा पडू शकते. कारण ह्या निवडणुका पाच वर्ष प्रशासन होतं जिल्हा परिषदमध्ये, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये सर्व जाहिराती कंत्राटी भरल्या, त्या का-, ज्या काळामध्ये कंत्राटी जाहिरात भरल्या. आता झाली होती जिल्हा परिषदेची विधानसभेच्या आधी, परंतु पुन्हा एकदा जे वोटर आहे त्या वोटरला आपल्याकडे खेचण्यासाठी सरकार हा गेम टाकू शकते की जिल्हा परिषदची मिनी जाहिरात छोटी का असे ना पण जाहिरात पडू शकते. ही खूप मोठी दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे Sachin Warulkar Sir मी असेल तुमच्यासाठी येणाऱ्या तीन महिन्यामध्ये असा धुराळा वाजून टाकणार आहे, असा धुराळा वाजून टाकणार आहे की तुम्ही म्हणणार की यार एवढ्या कमी पैशामध्ये एवढे मोठे विषय कोण देऊ शकते महाराष्ट्रात, ते आम्ही देणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, पोलीस भरतीची तयारी करता करता जेवढ्या जाहिराती सांगितल्या, डी एम ई आर, तलाठी, ग्रामसेवक, जिल्हा परिषद या सर्वांची तयारी ॲटोमॅटिक होऊन जाईल तुमची. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे. काय काम करायचं आहे तर आपलं S W S W live हे ॲप आहे. या ॲपची लिंक मी तुम्हाला कुठे टाकतो, या ॲपची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलमध्ये टाकतो. माझं मनीष मानकर नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, जवळपास महाराष्ट्रातले एकतीस हजार विद्यार्थी इथं जॉईन आहे. या टेलिग्राम चॅनलमध्ये मी एस डब्ल्यू लाईव्ह या ॲपची लिंक टाकून देतो, तिथं जा, तुम्ही हे ॲप डाउनलोड करा. हे ॲप डाउनलोड केल्यावर तुम्हाला येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये छोटे छोटे मस्त आपले कोर्सेस दिसतील, एकदम कमी पैशामध्ये, कमी किमतीमध्ये आणि अभ्यासपूर्ण क्रिएटिव्ह असे लेक्चर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. ठीक आहे. तर सचिन सर, माझ्याकडे एवढा डाटा होता, जेवढं मी काम केलं आतापर्यंत त्या डाट्यावरून जिथे जिथे महाराष्ट्रामध्ये फिरतो, आमचे अधिकारी मित्र असतात, सांगत राहतात, त्यांच्याकडून ही माहिती घेऊन हा डाटा मी विद्यार्थ्यांना सांगितलं.
हो हो हो.
म्हणजे विद्यार्थ्यांना असं वाटतं फक्त पोलीस भरतीच का, तर नाही, पोलीस भरतीचा अभ्यास करताना जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल तर हे पदं सुद्धा तुम्ही टार्गेट करू शकता.
नाही नाही नाही, दिलेच पाहिजे.
त्याच्यावर तलाठ्याचा तुम्ही भर दिला की तलाठीमध्ये येऊ शकतं, किंवा जिल्हा परिषदच्या आता पुढील काही दिवसात निवडणुकाच आहे, तर निवडणूक आहे म्हटल्यावर आम्हीच दाखवायला म्हणा की जे काय असेल ते गव्हर्नमेंट प्रोसिजर म्हणा, आपण कशाला उगाच हे करायचं. तर त्यानुसार जेवढे काही गरम गरम जर तवा असेल तर भाकरी थापायच्या ज्यांना ज्यांना आहेत तर नक्कीच कामाला लागा, भयंकर अभ्यास करा. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं तर देवी आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, पण आपला देवी दसरा दिवाळी त्याच दिवशी ज्या दिवशी एखाद्या नोटिफिकेशनमधून अभ्यास करून आपल्याला नोकरी लागेल. तर खरंच महत्त्वपूर्ण अशी माहिती दिली मनीष सरांनी. जो
काही विद्या काही विद्यार्थ्यांच्या कमेंट आहेत, आता
की कृषी सेवकबद्दल माहिती सांगा.
एका मिनिटात सांगतो तुम्हाला.
हां हां
दादा, आमच्या कृषीचं असं झालंय की कृषीमध्ये एवढी उदासीनता तयार झाली आहे की मागच्या वीस वर्षापासून कृषी विद्यापीठामध्ये भरतीच नाही.
हां हां बाप बापरे.
जर तुम्ही विचार केला आता सध्या चारही कृषी विद्यापीठ मिळून सात हजार पदं रिक्त आहेत.
हम्म. रिक्त आहेत.
पण काय, मी बॉस, मीच राहणार, खालचे कसे आले पाहिजे वर, हे होऊ देत नाही.
हो हो.
त्यामुळे आम्ही एवढा प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, तरी विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की मित्रांनो, आता परवा दिवशी माझे मित्र संतोष लहाने कृषी मंत्री दादा दत्ता भरणे साहेबांना भेटले.
अच्छा अच्छा. हां हां हां
त्यांनी आश्वासन दिलं की येणाऱ्या दीड ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह दिसेल.
पॉझिटिव्ह दिसेल. हो, बिलकुल बिलकुल.
पॉझिटिव्ह म्हणजे त्यांची प्रोसेस चालू झाली आहे. म्हणजे कृषी सेवक पण तुम्हाला दिसू शकते आणि कृषी विद्यापीठ पण दिसू शकते. तिथं मी आहेच तुमच्यासमोर कृषीला, हे विषयासाठी तुम्ही ह्या बॅच घ्या, कृषीसाठी मी आहेच.
हो हो, बरोबर. हो,
आकृतीबंध परत गेला माहिती आहे, पण त्याच्यामध्ये पण काही गोष्टी गोष्टी आहे, त्या मीटिंग होतील वरच्या स्तरावर, त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही, आपण आपला अभ्यास करत राहू, बाकी अपडेट मी तुम्हाला देतोच. ठीक आहे, तर दीड महिन्यामध्ये तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह न्यूज मिळेल कृषी सेवकबद्दल. ती काय असेल ते तुम्ही विचार करून घ्या, फक्त जाहिरात येईल या हिशोबाने अभ्यास चालू द्या.
अभ्यासाला चालू द्या. आणि एस डब्ल्यू लाईव्ह ॲप नक्कीच सर्वांनी डाउनलोड करा. त्यातल्या त्यात सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस हा माझा मोबाईल नंबरसुद्धा आहे, मी वाटलं तर तुम्हाला देतो. आणि त्याच्यात काय करा की तिथं हाय जरी टाकलं तरीही ॲपची लिंक येते. सोबत तुम्ही अभ्यास करत असताना कोणतंही गणित अडव, तुम्ही फोटो काढा आणि मला व्हॉट्सअपला टाका सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस या नंबरवर. तर त्यांनी काय होतं की मी लगेच ते सॉल्व्ह करून देतो. किंवा रोज रात्री नऊ ते दहा असं माझं एक लेक्चर, आणि मॉर्निंगला नऊ ते दहा, दहा ते अकरा, आणि दुपारीसुद्धा फ्री लेक्चर यूट्यूबला असतात. नक्कीच तुम्ही त्याचा फायदा घ्यावा.
आणखी मला तुम्हाला एक सांगायचं आहे, कारण मी विद्यार्थ्यांसोबत जेव्हा शिकवत असतो किंवा भेटत असतो तर बरेचसे विद्यार्थी दादा मला काय बोलतात की सर आम्ही एक वर्ष झाले अभ्यास करलो, जाहिरात नाही, आमचा अभ्यास झाला, आम्ही डिप्रेशनमध्ये आहे.
हो हो हां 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 हो,
तर त्या विद्यार्थ्यांना मला सांगायचं आहे, कारण दादाचं सचिन वारुळकर नावानं एक इंस्टाग्रामचं पेज आहे, तुम्ही त्याच्यावरती जा, एवढे जबरदस्त रील्स आणि व्हिडिओ आहेत, एका मिनिटामध्ये तुमचा माइंड एवढा फ्रेश होऊन जाईल. सातपुडाचा पूर्ण फॉरेस्ट त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, छोट्या छोट्या ट्रिक्स आहे, जवळपास दहा हजार प्लस फॉलोअर आहेत कमी काळामध्ये, एका महिन्यामध्ये एक अकरा हजार, एका महिन्यामध्ये अकरा हजार फॉलोअर दादांचे झाले.
अभ्यास तेरा, हां, अक अकरा हजार.
एवढं जबरदस्त पेज आहे, तुम्ही जा इंस्टाग्रामला सचिन वारुळकर म्हणून सर्च करा, जबरदस्त काम तिथं सुद्धा चालू आहे.
हां
म्हणजे एखादा व्यक्ती जर डिप्रेशनमध्ये असेल आणि तुमचे ते मॉर्निंगचे व्हिडिओ बघितले तर त्याचा डिप्रेशन पळूनच जाईल.
हां <laughs> पळून जाईल.
म्हणजे मला सांगायचं हे आहे की अभ्यास करताना स्वतःला थोडा वेळ द्या ना, अर्धा तास स्वतः सकाळी उठून तुमच्या जवळ एखादं हे असेल, शेत असेल, काय तिथं जा, योगा करा, ध्यान करा.
हो हो बरोबर बरोबर बरोबर. विद्यार्थी दशेत चारच गोष्टी केल्या पाहिजेत. पहिलं व्यायाम, दुसरं झोप, तिसरं योग्य ते शरीराला पाहिजे तसं खाणं आणि चौथा असतो तो अभ्यास. व्यायाम, झोप, अभ्यास आणि शरीराला पाहिजे त्या प्रमाणात अन्न पुरवठा. याच्या व्यतिरिक्त पाचवं काम, आता हे Online आलं आहे आणि Online अभ्यास होत आहे म्हणून मोबाईलला द्या, परंतु त्यातही किती माहिती आणि कशी केली पाहिजे याचं काहीतरी कॅटेगरायझेशन असलं पाहिजे. तर नक्कीच येणाऱ्या काळात मनीष सर आणि मी मिळून पोलीस भरती किंवा अंकगणित, बुद्धिमत्ता, जी के म्हणजे ज्याच्यात करंट अफेअर आलं, जॉग्राफी आलं, हिस्ट्री आलं, पॉलिटी आलं, इकॉनॉमिक्स आलं आणि सर्वात महत्त्वाचं मराठी व्याकरण, आम्ही दोघंही मिळून चारही विषय म्हणजे म मनीष सर हे मराठी व्याकरण शिकवतील, काही पॉईंट मी पण वाटून घेईल, जी केलाही तसंच असेल, मॅथ रिझनिंगला पण तसंच असेल, असं मिक्स करून आम्ही शिकवू. नक्कीच येणाऱ्या काळात जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्या एस डब्ल्यू लाईव्ह ॲपमधून लावण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही ॲप डाउनलोड करा, सरांच्या कॉन याला जुळले असाल तर हरकत नाही, तिथंसुद्धा टेलिग्रामला सरांच्या ॲपची लिंक लगेच या लेक्चरनंतर भेटेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक आहे. अजून कोणाला काही विचारायचं असल्यास नक्कीच विचारा, नाही तर एवढंच बोलून थांबतो. थांबू का?
एक आणखी एक पॉझिटिव्ह न्यूज तुमच्यासाठी आहे की M P S C excise कॉन्स्टेबलबद्दल विचारतायत.
हां हां
जवळपास अकराशे पन्नास प्लस जागा तिथं वाढीव झालेल्या आहेत कॉन्स्टेबल एक्साईज डिपार्टमेंटला. त्यामुळे त्याची कॉन्स्टेबलची येते का शिपाईची येते हे कन्फर्म नाही, कारण शिपाईला प्रमोशन देऊन त्यांना कॉन्स्टेबल ठेवून शिपाईची काढू शकतात, त्यामुळे ती कन्फर्म नाही, पण जाहिरात आहे.
हां हां ओके,
आणि गट कची येते, एम पी एस सी गटकची या महिन्यामध्ये फिक्स आहे, या महिन्यामध्ये शेवटपर्यंत गटकची मोठी जाहिरात येते.
अच्छा, हां, ओके ओके. मग तो पण एक फायदा आहे की गट ब ची जर तयारी करत असाल तर गट क ला पण तुम्हाला त्याला फायदा होतो. एवढंच बोलून थांबतो मंडळी. जय हिंद, जय स्वच्छ भारत, जय हिंद. आरोग्य विभागाच्या कधी येणार आहेत प्रसाद भाऊ? सर्वच येतील, काहीच काळजी नका करू. आरोग्य विभाग जिल्हा परिषद प्रशासनाच्या अंतर्गत जे ज्या एक्झाम येतात, हे जाहिरात येतात किंवा संधी आहेत, तर जिल्हा परिषदच्या इलेक्शनच्या आधीच आम्ही तेच बोललो या लेक्चरच्या सुरुवातीला की त्याच्या आधीच जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही सलग अभ्यासाला लागा, सलग अभ्यासाला लागा. ठीक आहे प्रफुल्ल भाऊ, मला वाटतं सर्वांच्या परीक्षेचं प्रश्नांचं उत्तर बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न केला. थांबतो. जय हिंद, जय स्वच्छ भारत. Thank.